महाराष्ट्र राज्याचा पासष्टावा वर्धापन दिन अर्थात महाराष्ट्र दिन नाशिकरोडच्या विकास मंदिर शाळेत मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. एकोणावीसशे साठ साली भाषावार प्रांतरचनेनंतर एक मराठी एक महाराष्ट्र या घोषणेनं मराठी बांधवांच्या लढ्याला यश मिळालं आणि स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्या ऐतिहासिक विजयाची आठवण करून देणारा एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेच्या सचिव डॉक्टर सौ सुहासिनी घोडके यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक महानगरपालिकेचे स्वीय सचिव कैलास सुखदेव दराडे हे होते. प्रमुख पाहुणे असलेले शिवसेना दिव्यांग सेनेचे जिल्हा प्रमुख योगेश वाणी यांच्या शुभ हस्ते झेंडावंदन करण्यात आले आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. या निमित्तानं विद्यार्थ्यांनी रांगोळी आणि पुष्परचनांच्या माध्यमातून शाळेचा परिसर सजवला होता. मुलांनी विविध गुणदर्शन कार्यक्रमांद्वारे उपस्थितांचं मनोरंजन केलं. यावेळी राज्यस्तरीय विविध स्पर्धांमध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते पदके आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस स्मरणिकेचे उद्घाटन अध्यक्षांच्या हस्ते करण्यात आले. या समारंभास दिव्यांग सेनेचे पदाधिकारी आणि अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांमध्ये रंगनाथ दरगुडे, जिल्हा सरचिटणीस भाजपा दिव्यांग विजय आघाडी, विनायक कस्तुरे शहराध्यक्ष, जगदीश सावंत, ज्योती पाटील, मनोज परदेसी, विजय पाटील, संदीप भावसार, साहिल काळकर, महेंद्र मते, कविता वाणी, लक्ष्मीनारायण योगा ग्रुपच्या रितिका कलाणी, मधु देवगन, सुजाता गीता यांचा समावेश होता. विशेष म्हणजे भारतीय जनता पक्ष दिव्यांग विकास आघाडी उपाध्यक्ष नाशिक शहर सिद्धेश बोरसे हेही उपस्थित होते. ते आपल्या अपंगत्वावर मात करून दिव्यांगांना सदैव सहकार्य करत असतात. सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती रितिका कलाणी तसेच महिला मंडळाच्या सदस्यांनीही कार्यक्रमाला उपस्थिती लावली.
अधिकारी, आमचे विकास मंदिरचे सर्व आमचे ज्येष्ठ शिक्षक घोडके मॅडम, आमचे कलानी मॅडम, त्यांच्याशी आपण चर्चा केली. थोडा त्या ठिकाणी सी ओ मॅडम आहे, ते तर मी सर्वांना तुम्हाला शुभेच्छा देतो आणि नंतर जेव्हा वेळ मिळेल त्या चांगल्या वेळेत आपण अजूनही कार्यक्रम करू. तुम्ही या ठिकाणी मला बोलावलं, माझा सत्कार केला, मी शासनाचे तुमचे आभारी आहे आणि संस्थेचे आभार मानतो. तुमचं खूप कार्य असंच चालू ठेवा. मी नंतर.
मी कैलास दराडे, नाशिक महापालिकेत असतो. आज मला या आनंद विकास शाळेमध्ये घोडके मॅडमनी महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमासाठी निमंत्रित केल्यानुसार मी आज या ठिकाणी कार्यक्रमाला आलो. त्या ठिकाणी वातावरण बघून खरोखर अतिशय भावनिक झालो. माझ्या आजपर्यंतच्या जितके मी कार्यक्रम केले त्यामध्ये सर्वात म्हणजे मला उत्स्फूर्त सांगणारा हा कार्यक्रम असा होता की प्रतिक्रिया द्यायला सुद्धा इतकं इमोशनल होतंय. खूप छान वाटलं. अतिशय विद्यार्थ्यांची जी कला, त्याबरोबर त्या शिक्षकांचंही देखील मी मनापासून कौतुक करेल की त्यांनी इतक्या मेहनतीने, आपल्याला लहान मुलं घरात दोन सांभाळणं अवघड होतं, इतका मोठा परिवार ते आज सांभाळत आहे आणि हे परिवार सांभाळत असताना सर्व विद्यार्थ्यांची काळजी घेणं, इथल्या प्रत्येकाचे अडचणी, प्रॉब्लेम्स वेगवेगळे असतात, त्या सर्वांना समजून घेऊन त्यांच्या अडी अडचणी, त्यांच्या आवडी यांच्या अनुकूल वातावरण तयार करून त्याप्रमाणे त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणे, यासाठी खरोखर हे शिक्षक आणि हे मॅडम मेहनत घेत आहेत. घोडके मॅडमचं तर मी खूप मनापासून कौतुक करेल. या वयामध्ये ते इतकी धावपळ करून एवढा मोठा परिवार हा सांभाळत आहे, तर या शाळेसाठी मॅडमनी काही सूचना केल्या आहेत, त्या निश्चित मी माझ्या परीने करण्याचा प्रयत्न करेल. आणि अजूनही इथलं वातावरण बघून माझ्या मित्रमंडळी आणि अधिकारी जे आहेत त्या सर्वांना मी इथं एकदा येऊन शाळेची परिस्थिती बघून आणि आपापल्या परीने काही योगदान देता येईल का यासाठी निश्चितच मी प्रोत्साहन करणार आहे. पुन्हा एकदा मी मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण स्टाफला शुभेच्छा देतो आणि.
सगळ्यात आधी घोडके मॅडमचं मनापासून आभार की आम्हाला आज या दिवशी बोलवण्यात आला आणि आज हे फुल दिलं. या फुलाला मॅडमांनी बनवलेलं हे फुल हे सोन्याच्या फुलापेक्षा जास्त किमती आमच्यासाठी. आज या शाळेत आलं की वाटतं की आमच्या लोकांसाठी पण कोणीतरी काम करतं आणि ते कळायलाच पाहिजे. ही प्रेरणा मॅडम मला बघून येते. आज मी मगाशी जे अभिनय झालं इथं तर ते मी बघितले. हात सोपे मॅडमांच्या कामासाठी अप्रतिम काम की कधी कोणत्या विद्यार्थ्याला बोलायचं याची सुद्धा त्यांनी कोड लँग्वेज बनवली. ज्याला समजलं त्याला समजलं. आज जे काम ही संस्था करते खरंच अप्रतिम काम आहे आणि या संस्थेचं अख्ख्या जगात नाव झालं पाहिजे. आज माझी इच्छा आहे. आज आमचं आज आमचं मॅडम एवढं तळमळीने काम करता याचा खरंच आम्ही मला वाटतो की आज मला आता मी स्टेजवर असताना मला माहिती पडलं की पल्लवी प्रीती मॅडम आले, घोडके मॅडम खरंच खूप सुनबाई हो आता माहिती खरंच म्हणजे पू पूर्ण फॅमिली ही आपल्या संस्थेच्या काळासाठी अर्पण केली आहे मॅडमांना.
आज अ, सांगण्यात आनंद वाटतो की आज इथं जे राज्यस्तरीय पुरस्कार भेटला मॅडम जगाला, तो उद्या जगा जगासाठी तो पुरस्कार भेटावा अशी माझी इच्छा आहे मॅडम.
घोडके मॅडमने एक दिव्यांगांचा एक एवढा मोठा परिवार उभा केला आहे. कार्यक्रमाचं निमित्त तर एक मेचा होता आहे, महाराष्ट्र दिन, कामगार दिन, पण मला वाटतं आता हा दिव्यांग दिन झाला की काय, एवढं दिव्यांगमय वातावरण सर्व झालेलं आहे. आल्यापासून मला असं काहीच आठवना की आता आपण कुठं आलोय आणि काय बघू राहिलोय. सर्व दिव्यांग आणि ते दिव्यांग नावाला आहे. त्यांच्यातल्या कलागुणांना बघितल्यानंतर भारावून जावं असं वाटतंय. राज्यस्तरीय पुरस्कार जर ते घेऊ शकतात, गाय आज ते गीत गायलेलं आहे, ते गीत एवढं प्रखर आणि एवढं देशभक्ती गीत आहे, ते सर्वात अवघड गीत आहे जे गीतकारांना, गायकांना, संगीतकारांना सुद्धा अवघड असं गीत आहे. आणि ते सुद्धा जर ते आठवून गीत गाऊ शकतात स्वरात तालात, तर ही सगळी जी काही दिव्यांगांची कला आज घोडके मॅडमनी जी उभी केलेलं वटवृक्ष आहे आणि त्यांच्या जोडीला जी काही ह्या विकास मंदिराच्या जेवढ्या पण परिवारातले सदस्य आहेत, शिक्षक आहे, कर्मचारी आहेत, जे डोनर आहेत, प्रमुख पाहुणे येतात, दरवेळच्या कार्यक्रमाला येतात, त्यांची काही मदत असेल, शासकीय असेल, अधिकारी असतील, यांनी केलेले हे सगळं वटवृक्ष उभं करण्याला आज खरंच हे.
One, two, three, start.
आजचा जो महाराष्ट्र दिनी जो कार्यक्रम ठेवला गेला होता, अं, विकास विकास मंदिर मतिमंद मुलांची शाळा, आणि ज्या झेंडावंदनाचा मान अं, माझ्यासारख्या दिव्यांगाला देऊन अं, सचिव मॅडम घोडके घोडके मॅडम यांनी जो आम्हाला सन्मान दिला त्याबद्दल मी शाळेचे आणि मॅडमांचे मनपूर्वक समाधान आभार मानतो. अं, मॅडमांनी ज्या ज्या गोष्टीच्या पूर्तता आम्हाला सांगितलेल्या आहे पक्षाच्या वतीने त्या मी पूर्ण करण्याचे आश्वासन मॅडमांना देतो. आणि येत्या दोन महिन्याच्या आत शाळा ज्या दिवशी चालू होतील त्या दिवशी पालक पालकमंत्री म्हणतो अं, श- शैक्षणिक मंत्री दादा भुसेंना आणण्याचं काम माझं राहणार.
पालकवर्गाचाही मोठ्या संख्येनं सहभाग होता. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून साधून राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी असा बदल करण्यात आला. नाशिक जिल्ह्यासाठी भरत चौधरी यांनी जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला असून यानिमित्त त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कमल उबाळे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली. उपस्थितांनी सहभोजनाचा आनंद घेतला.